नमस्कार. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. दरम्यान ज्या भागात चांगला पाऊस झालाय त्या ठिकाणी शेती कामांना वेग आलाय. दरम्यान आज राज्यात वातावरण कसं असेल याबाबतची माहिती हवामान विभागानं दिली आहे. आज राज्यातील काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर काही भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. आज विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या भागात आज अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट. दरम्यान आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच पुणे आणि सातारा जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.